Thank you. Please put your hands together for our Lifetime Achievement Award winner, अमोल पालेकर sir.
माझा हा सन्मान केलात, गौरव केलात, याबद्दल नाफाचे, अभि घोलपचे आणि तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांचे मनापासून आभार. काही वर्षांपूर्वी गौरी देशपांडेंच्या एका कथेवर बेतलेलं एक सिनेमा मी बनवायची तयारी केली. त्या सिनेमामध्ये निकोल किडमन आणि अमिताभ बच्चन या दोघांना घेऊन मराठी सिनेमा बनवायचं माझं स्वप्न होतं. आम्ही निकोलपर्यंत पोचलो सुद्धा. पोचलोच नाही तर निकोलला ती पटकथा आवडली, तिने तात्काळ होकार दिला. तिने फक्त असं सांगितलं की तुम्ही हॉलिवूडमधल्या कुठच्या तरी स्टुडिओला सहभागी करून घ्या, म्हणजे मग आपण पुढे जाऊया. त्या सगळ्या अवाढव्य आणि किचकट गोष्टींची कल्पना मला थोडीशी काळजी करावीशी वाटण्यासारखी होती आणि त्यामुळे तो विचार मी सोडून दिला. आज मला असं वाटतं की त्यावेळेला जर नाफा असतं आणि नाफाचे उत्साही तरुण कार्यकर्ते असतं आणि अभिसारखा माणूस जर तिथे असता तर मी हात पुढे केला असता आणि म्हटलं असतं की चल आपण मिळून असा हे स्वप्न साकार करूया. निकोल किडमन आणि अमिताभ बच्चनला घेऊन एक खूप आगळी वेगळी कलाकृती बनवायचं स्वप्न अर्धवट सोडून द्यायला लागलं. खैर, आज मला विश्वास आहे की इथला कोणीतरी तरुण दिग्दर्शक असंच स्वप्न घेऊन मराठीत एक सुंदर कलाकृती बनवेल आणि जी नाफाच्या प्लॅटफॉर्ममुळे सर्वदूर पोचेल, सबंध जगभरात त्याचा डंका वाजेल आणि मी तिकडे टाळ्या वाजवायला असेल.